आपल्याकडे 2010 मध्ये झालेले commonwealth games आठवत आहेत. त्यावेळी झालेल्या खेळाचा प्रतीक म्हणून तो वाघ आजही आपल्या लक्षात आहे. पण ही सगळी माहिती मी आज का सांगतेय, तर आता पुन्हा commonwealth games भारतात होण्याची शक्यता आहे. भारतीय ऑलिम्पिक असोसिएशनने 2030च्या कॉमनवेल्थ गेम्सच्या आयोजनासाठी भारताच्या बोलीला मान्यता दिली आहे. विशेष म्हणजे सर्वसाधारण सभेमध्येही मंजुरी देण्यात आली. भारताने या स्पर्धेच्या आयोजनासाठी मार्चमध्ये अभिव्यक्ती स्वारस्य शिखर परिषद आयोजित केली होती. त्यामुळे आता भारताला 31 ऑगस्ट पूर्वी फायनल बोलीसाठी आपला प्रस्ताव सादर करावा लागेल. या शर्यतीत कॅनडा आघाडीवर होता. कॅनडाच्या शर्यतीतून बाहेर पडल्यानंतर 2030च्या राष्ट्रकुल क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्याची भारताची शक्यता वाढली आहे. राष्ट्रकुल क्रीडा संचालक डॅरेन हॉल यांच्या नेतृत्वाखाली एका पथकाने अहमदाबादमधल्या स्थळांना भेट दिली. यामध्ये अहमदाबादसह 2010चे यजमान दिल्ली आणि भुवनेश्वर यांचाही विचार केला जाईल. इतकंच नाही तर राष्ट्रकुल क्रीडा अधिकाऱ्यांनी गुजरात सरकारच्या अधिकाऱ्यांसोबत बैठकही घेतली. या महिन्याच्या शेवटी आणखी एक शिष्टमंडळ अहमदाबादला पोहोचण्याची शक्यता आहे. त्यावेळी भारताला यजमानपद मिळेल का हे क्लिअर होईल. तुम्हाला काय वाटतं, commonwealth games भारतात व्हावेत की नाहीत? कमेंट करून नक्की सांगा.